झालेली आहे, नाही का? वृक्ष किती आहे? इवलेशे रूप. किती आहे? इवलेशे रूप, नाही काय? लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला
गगनावरी.
त्याचा वेलू गगनावरी गेला. दादा, एवढ्या दिवसापासून जी आपली तपश्चर्या आहे आणि त्यापासून एवढं मोठं वटवृक्ष बीज रोपण झालेलं आहे आणि ते सतत त्याला पाणी देण्याचं कार्य तुमच्याकडे आहे. तर हा शिवपुराण काय आहे? शिवपुराणामध्ये काय आहे? शिवपुराण कोणासाठी आहे? त्याची विधी काय आहे? ते ऐकल्यानं काय होतं? त्यामध्ये अनेक असे काही भगवंताच्या माझ्या भोल्याला कोणतं कोणतं वाण वाहिलं तर कोणतं पुण्य प्राप्त होतं, काय काय केलं तर माझा भोले माझ्याजवळ राहते, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला 7 दिवसामध्ये, नाही का, या कथेतून मिळणार आहे. प्रथमतः ही जी सृष्टी निर्मिती झाली, प्रथमतः ही जी सृष्टी निर्मिती झाली, निर्माता कोण आहे? निर्माता कोण आहे? सृष्टीचा निर्माताच तो आहे, ज्यानं विष्णूजीला, ज्यानं ब्रह्माजीला, ज्यानं आदिमाया शक्ती, नाही का, यांना जन्म दिला, तो देवाधिदेव सांब सदाशिव, त्याला सांब सदाशिव म्हणतात. आणि त्यांच्या आधी काय होतं बघा, आधी काय होतं या सृष्टीवर? पहिले कोठेच नव्हते. पहिले काय होतं? काहीच नव्हतं. पहिले कोठेच नव्हते काही, नाही का? अवघे शून्यच होते पायी. अवघं काय होतं? शून्य होतं. अवघे शून्यच होते पायी, नाही का? पहिले कोठेच नव्हते काही, अवघे शून्यच होते पायी. सूर्य चंद्र तारा नाही, सूर्य नव्हता, चंद्रही नव्हता, ताराही नव्हता. कान्होबा तेरे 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 ते, पहिले काहीच नव्हतं. प्रथम ओम ब्रह्मा ध्वनी. काय होतं पहिले? प्रथम ओम ब्रह्मा ध्वनी, नाही का? ब्रह्मापासून कोण ज्ञानी, त्याने किती रंग केले, कोणा पोटी प्रवसले.
प्रथम कोण ब्रह्माध्वनी? प्रथम ओम ब्रह्माध्वनी. प्रथम ओम निर्मिती झाली. प्रथम ओम ब्रह्मज्ञानी, नाही का? त्याने तीन रंग केले. तीन रंग म्हणजे तीन गुणांची प्राप्ती झाली. पहिले त्याने तीन रंग केले. माये पोटी प्रवसले, मायेच्या पोटी प्रवसले गेलेले आहेत. असे ते तीन गुण तिघांना आहेत. प्रकृतीचे तीन गुण आहेत. कोणते कोणते? रज, तम, सत्व. हे तीन प्रकृतीचे गुण आहेत. हे तिघांचे तीन गुण, ब्रह्माचा, विष्णूचा आणि महेशाचा. कोणाचा कोणता गुण आहे समोर सांगेल मी तुम्हाला. पहिल्यांदा जी शक्ती निर्माण झाली, आपल्याला तिथून उत्पत्ती करायची आहे भोलेनाथाची, त्याला ज्याला आपण शिव म्हणतो. शिवाला असं वाटलं का या सृष्टीवर मी एकटाच आहे, नाही का? मी एकटा आहे या सृष्टीवर, कोणीतरी आधार पाहिजे ना, नाही का? कोणीतरी आधार पाहिजे असं त्याला वाटलं. म्हणून त्या शिवनं पहिल्यांदा एक शक्ती निर्माण केली. शक्ती निर्माण केली, शक्ती, आणि ती आहे शिव शक्ती, नाही का? एकीकडे शिव आणि शक्ती एकच अंग आहे, एकच अंग आहे, वेगळे नाही. शिव आणि शक्ती. मग शिवजीला वाटलं आता आपल्याला सृष्टी निर्मिती करायची आहे, मग त्याकरिता आपल्याला पुरुषाची आवश्यकता आहे. म्हणून प्रथम पुरुष निर्माण केला, त्याचं नाव आहे विष्णू, नाही का? आपल्याला मूळ सांगावं लागते. जे शिवजीचं जे मूळ आहे, मूळ इथून आलेलं आहे. विष्णूजीला निर्माण केलं. विष्णूजीला निर्माण केल्यानंतर बाया अंगामधून ब्रह्माजीला निर्माण केलं आणि ब्रह्माजीला निर्माण केल्यानंतर विष्णूजीच्या उदरातून जे कमळ निघालं त्या कमळावर विस्थापित केलं आणि ते कमळाच्या वर ब्रह्माजी विस्थापित आहे.
आणि ते बघितलं त्यांनी, विष्णूजीनं बघितलं आणि आपल्याला आपला कोण आहे बा करता धरता, म्हणून ब्रह्माजी म्हणतात, मी कुठून आलो, मला उत्पन्न कोण केलं? म्हणून ब्रह्माजी त्या कमळामध्ये आत बघण्यासाठी गेले, जिथून आलं होतं ते कमळ. मग त्या कमळामध्ये गेल्यानंतर युग निघून गेले, युग निघून गेले, ते फिरतच राहिले त्या कमळाच्या आतमध्ये गेल्यानंतर. खूप शोध लावला, खूप शोध लावला, खूप शोध लावला, पण शोध लागला. पुन्हा त्याच मार्गानं वापस परत कमळाच्या देठावर आले आणि मग म्हणायला लागले, मला उत्पन्न कोण केलं? तर विष्णूजी म्हणतात, मी तुझा करता आहे, तुझा बाप मी आहो. जेव्हा असे शब्द टाकले तेव्हा ब्रह्माजीला वाईट वाटलं, राग आला त्यांना, मला तू केलं, तू जन्म दिला, अरे नाही, सृष्टी करता मी आहो, मी तुला जन्माला घातलं. दोघांचीच वादविवाद निर्माण झाला, दोघा जणांमध्ये वादविवाद चालू झाले. तो म्हणे तुझा बाप मी आहो, तो म्हणे सृष्टी निर्मिती करता मी आहो. असं करत असताना एक प्रज्वलित असलेलं तेजोमय असलेलं लिंग निर्माण झालं, तेजाचं लिंग निर्माण झालं. आणि ते लिंग या दोघांनाही दिसलं आणि त्यांना असं वाटलं का आता आपण कोण खरं बोलतो, जो कोणी यामध्ये जाऊन पता लावून येईन सुरुवातीला तो वरिष्ठ आणि तोच समजा जन्म करता म्हणून समजून जा. म्हणून ब्रह्माजी खाली गेले, विष्णूजी वर गेले आणि बघता बघता काही युग निघून गेले, सहस्र युग निघून गेले, परंतु काही पत्ता लागला नाही. ब्रह्माजीला असं वाटलं, ब्रह्माजीला वाटलं का मी श्रेष्ठ ठरलो पाहिजे, मी श्रेष्ठ ठरलो पाहिजे. म्हणून ब्रह्माजीला येता येता एक ज्याला गायत्री म्हणतो आणि एक ते जे फूल आहे, पहिल्यांदा त्यांना फूल दिसलं. ते कोणतं फूल आहे जे शिवजीला अजूनही अर्पण होत नाही? अगर शिवजीला ज्याने ते फूल अर्पण केलं, घोर नरकामध्ये पडल्याशिवाय राहत नाही. ते फूल आहे, कोणतं आहे? आहे माहित तुम्हाला? केकसीचं, केकसीचं. केकसीच्या फुलाला ब्रह्माजीनं सांगितलं का तू माझ्यासाठी खोटं बोल, का मी अंत बघितलेला आहे, असं तू जाऊन सांगतो विष्णूला. समोरच गाय होती, गाईला सुद्धा सांगितलं का तू माझ्यासाठी खोटं बोल, का मी ब्रह्माजीनं अंत बघितलेला आहे. कशाचा? ते प्रज्वलित असलेली ज्योत आहे, त्याचा बघितलेला अंत. एवढं तुम्ही दोघं जण सांगा म्हणजे झालं माझं काम. तसंच केलं यांनी. या दोघांनी काय केलं माहिती आहे का? जेव्हा विष्णूजी वापस आले, ब्रह्माजी वापस आले, हे केकशीचं फुल घेऊन आले, गोमाता घेऊन आले, गायत्री. विष्णूजीला म्हणतात, हे विष्णू, तुझ्यापेक्षा मी वरिष्ठ आहे, तुला जन्म देणाराच मी आहो. पुरावा, पुरावा लागतोय तुम्हाला? हा घ्या, सांग केकशी. केकशीच्या फुलाला विचारलं, ते हो म्हणाली. आणि नंतर गायला विचारलं, सांग, गायत्री म्हणतात तुम्हाला, सत्यता आहे? हो, सत्य आहे. यांनी बघितलेलं आहे, अंत लागलेला आहे यांना. तेवढ्यात यांचं संभाषण चालू असताना शिवजीचं आगमन झालं. शिवजीचं आगमन झाल्याबरोबर शिवजीला माहित पडलं, हे ब्रह्मा खोटा बोलत आहे, यांच्याकडून खोटं बोलून घेत आहे. म्हणून शिवजी आल्यानंतर चोप दिली ब्रह्माजीला. ब्रह्माजीला चोप दिली, ब्रह्माजीला सांगितलं, हे ब्रह्मा, खोटं का बोललास? काय कारण आहे खोटं बोलण्याचं? का बोललास खोटा? त्याच वेळेस आपल्या तेजमय अंगातून, त्याच वेळेस तेजमय अंगातून भगवंतानं काल भैरव निर्माण केला.
बघा, काल भैरव निर्माण केला. भैरवाला सांगितलं, काल भैरवाला, जा याच ब्रह्माजीला किती मुख होते? किती? नाही नाही, चार तर नंतर राहिले. पहिले किती होते? पहिले पाच होते. किती? पाच होते. ज्यावेळेस काल भैरव निर्माण केला आणि सांगितलं ब्रह्माजीला, शिवजीला, जा याच हे खोटं बोललंय, उतरव याची गर्दन. त्यावेळेस ब्रह्माजीचं एक शिर कापून टाकलं. पुन्हा काल भैरवानं, काल भैरवानं ही कथा समोर आलेली आहे मग तिकडे. काल भैरवानं याचं शिर कापून टाकल्यामुळं ब्रह्माजी रुष्ट झाले. मग ब्रह्माजीचं आता आपण ब्रह्म हत्येचं पातक लक्षात असू द्या माता भगिनींनो. शिवजीला वाटलं का मी ब्रह्म हत्येचं, कारण ब्राह्मण ब्रह्माजी कोण आहे? ब्राह्मण. मी ब्रह्म हत्येचं पातक केल्यामुळं माझ्यावर दोष झाला, म्हणून हा दोष नष्ट करण्यासाठी कुठं त्र्यंबकेश्वरला जाऊन त्यांनी काय केलं, तिथं माफी मागितली ब्रह्माजीची आणि सांगितलं, त्यांनी माफ केलं. नंद्याला सांगितलं, नंद्याला का तू तिथं नको येऊ, तू इकडेच राहा. म्हणून त्र्यंबकेश्वरला भगवंतानं फक्त एकटं भगवंताचं फक्त शिवलिंग आहे, नंदी नाही तिथं. नंद्याला इकडे सांगितलं होतं, इकडे थांब, तिकडे नको येऊ. आणि त्यांनी ते त्यांचं ब्रह्महत्येचं पाप नष्ट केलं. ते शिवजीचं तिथं त्र्यंबकेश्वर म्हणून आहे. त्याची कथा समोर आहे, सांगेल मी तुम्हाला. तर सांगितलं गेलं का या ब्रह्माचं एक मुख, एक शिर कापून टाक, मग किती राहिले? मग चतुरानन म्हणतात त्यांना. तेव्हापासून चार. आणि मग हे जे खोटं बोललेली कोण आहे? केकसी. केकसी, केकसीचं फूल, तिला श्राप दिला, तिला श्राप दिला, हे केकसी, तू आतापर्यंत ब्रह्माजीला सहाय्य केल्यामुळं आणि खोटी बोलल्यामुळं तुला श्राप देतो, तुझा माझ्या लिंगावर, माझ्यावर फूल वाहणं वर्जित आहे, वर्जित राहील. जो कोणी तुला माझ्या लिंगावर अर्पण करेल तो घोर रौरव नावाच्या नरकात पडेल. म्हणून केक्षीचं फूल कधीही लिंगावर वाहत नाही. आणि नंतर गोमातेला श्राप दिला. तू गायत्री आहे, मंथनातून निघालेली गायत्री आहे, तू खोटी बोलल्यामुळं तुला श्राप देतोय. कोणता श्राप दिला? कोणता श्राप दिला? जा, तुझी पूजा समोरून कधीच होणार नाही, तुझी मागून पूजा होईल शेपटापाशी. का? का तुझ्या मुखानं तू घाण भक्षण करशील, घाण. म्हणून तुझं जे ज्या तोंडानं बोललेली आहेस ते तोंड तुझं अपवित्र झालं, म्हणून तुझी मुखाची पूजा होणार नाही, तर तुझ्या शेपटापाशी मागून पूजा होईल. जा, श्राप देऊन टाकला, घाण खाशील तू. असं ही कथा काय, जे कुणी, कारण मनुष्य आहे, मनुष्यानं जे काही आहे आपल्या मनामध्ये जे सत्यता आहे, सत्यता प्रकट केली पाहिजे. त्यातून शिक मिळतंय आपल्याला. कोणती शिक आहे? कधीही खोटं बोलू नये, कधीही खोटं बोलू नये. प्राण गेला तरी चालेल, पण खोटं बोलू नये. नाही का? माणसानं खोटं नाही बोललं पाहिजे, कारण खोटं जर बोललं त्याचं काय पाप बसतं आपल्यावर. चांगल्यासाठी खोटं बोललं तर चालेल, पण वाईटासाठी जर खोटं बोललं, हे वाईटासाठी खोटं बोलल्यामुळं काय झालं? घेतला ना आपला नाश करून. म्हणून माणसानं कधी सत्यता बोललं पाहिजे, सत्यता असली पाहिजे शब्दामध्ये. काय असली पाहिजे? सत्यता असली पाहिजे, सत्यता. कारण शब्द शब्द आहे. शब्द काय? शब्द शब्द आहे. शब्दों में बहुत, नहीं का, शब्दों में बहुत जान होती है.
शब्दों में बहुत जान होती है, इनसे आरती, अरदास और अजान होती है. शब्द वो समुंदर के मोती है जो इंसान की इंसान से पहचान होती है. इसलिए शब्द संभाल कर बोलिए, शब्दों को हाथ ना पाओ. एक शब्द औषधि करे, एक शब्द करे घाव. भर जाते वो घाव जो बनते हैं बंदूक के गोली से, मगर वो घाव नहीं भरते जो बनते हैं कड़वे बोली से. म्हणून शब्द शब्दाची वाट बघते. शब्द
शब्द शस्त्र झाले क्लेश, शब्द शस्त्र झाले क्लेश. वा वा. हरी बोल. शब्द शस्त्र झाले क्लेश, संती मानवा उपदेश, उपदेश. संती मानवा उपदेश, संती मानवा उपदेश. शब्द शस्त्र झाले क्लेश, शब्द शस्त्र झाले क्लेश, शब्द शस्त्र झाले क्लेश.
म्हणून शब्दों में बहुत जान होती है. एक तारक ठरतो तर एक शब्द मारक ठरतो. एका शब्दानं माणसाचा प्राण वाचतो तर एक शब्द माणसाचा जीव घेतो. म्हणून माणसानं कधीही खोटं बोलू आणि आमचा तर खोटं बोलल्यास व्यवहार चालत नाही. आमचं खोटं बोलल्याशिवाय पोटच भरत नाही. खोटं बोलल्याशिवाय पोट भरत नाही. पण तुम्हाला सांगितलं याच्यातून शीख आहे, चांगल्यासाठी खोटं बोलावं माणसानं, परंतु वाईटासाठी कधीही खोटं बोलू नये. खोटं बोललं तर माहित आहे ना काय होते, झालं ना आता. म्हणून शिवजीने सांगितलं, ब्रह्मा तू खोटं बोललास, केक्षीला खोटं बोलवून घेतलंस, गायत्रीला खोटं बोलवून घेतलंस, जा याचं प्रायश्चित्त भोगावं लागेल तुम्हाला. आणि दोघांना उपदेश केला ब्रह्माजीनं आणि विष्णूजीला उपदेश केला. शिवजीनं सांगितलं, हे विष्णू, या जगाचा पालनहार तू बन. हे ब्रह्मा, सृष्टी करता तू बन, सृष्टीची उत्पत्ती कर. विष्णू तू पालन कर सृष्टीचं. आणि तिसरं कार्य जे आहे ते माझ्याकडे ठेवतं. कोणतं? संहार. उत्पत्ती, स्थिती आणि लय. उत्पत्ती ब्रह्माजी करतो, स्थिती म्हणजे पालन पोषण, लय म्हणजे विनाश. ब्रह्माजीकडे उत्पत्ती, विष्णूजीकडे पालन पोषण आणि माझ्याकडे प्रलयंकारी ज्याला म्हणतो आपण ते माझ्याकडे घेतो. जा, तसं नाही, पहिले तपश्चर्या करा. घनघोर तपश्चर्या केली दोघांनी सुद्धा. कोणतंही काम करत असताना फुकट नाही भेटत. देहरी पलंगावरी खातो भाकरी होय नदीच्या तीरी. तसं नाही आहे, फुकट नाही होत कोणतीच गोष्ट. बिना त्यागाशिवाय कोणतीच गोष्ट नाही. या लोकांनी जे परिश्रम घेतले एक महिनाभरापासून, त्याग आहे त्यांचा, अजूनही फिरतच आहेत बिचारे.
त्याग आहे. फुकट नाही होत त्यागाशिवाय. कोणतीच गोष्ट त्यागाशिवाय प्राप्त होत नाही आणि जी गोष्ट त्यागाशिवाय प्राप्त होती ते टिकत नाही. त्यागानं मिळवलेली ही नष्ट होत नाही, म्हणजे त्यागाशिवाय मिळालेली वस्तू ती टिकत नाही. म्हणून त्याग महत्वाचा आहे जीवनामध्ये. जोपर्यंत त्याग नाही तुमच्या जीवनामध्ये, तोपर्यंत तुमच्या जीवनाला अर्थच काही नाही. आम्हाला जर साधी सोपी गोष्ट सांगितली, महाराज आम्हाला परमार्थातलं काही घेणं देणं नाही, आम्हाला फक्त तुम्ही जे संसारामध्ये लागतं त्याचं सांगा. सांगाल ना तुम्हाला, तेही सांगतो, सांगून देतो. गोष्ट निघालीच तर संसार तुम्ही शिवजीचा मंत्र आहे. कोणते मंत्र आहे शिवजीचे? तशी भरपूर आहेत, पण मेन जे मंत्र आहे, मेन मंत्र जो आहे.